अवचितवाडी.
लाव ना. मार, मार, मार. अरे गेला त्यो.
मग पबजी गेम मध्ये सगळं हे काय नव्हतं झाडं तुडं राव.
अरे एअरटेल दे ना त्यो, एअरटेल दे ना.
मारलंय बघ त्याला. अरे मला खेळता येत नाही, तू शिकव ना येऊ.
दे ना. दे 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 दे. आणि ती ही सोड आणि ती दुसरी दे.
हा घेते ना.
अरे ATM दे ना, ती पडली चाली, तिला एअरटेल बसवतो मस्त पैकी.
ही का?
हा दे दे दे. मार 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 मार. गेला.
मेला का? ते बंदूक येते ना.
ते आला ना ती.
मलाच मारलंय वाटतं त्याने.
राम राम deputy.
राम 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 राम.
श्यामे.
होय काय एवढा टाइम नाही का इथून चालले आणि लगेच असं करून निघाले का लगेच?
काय त्याला काय होतंय मग?
गडबड आहे अण्णा थोडी.
अरे काय गडबड आहे, लांब आहे का मंदिर? हा, आणि सुखाचं ठेवून हे करण एक सेकंदात चालले बुवा.
चुकला अण्णा.
हे आता आता काय चुकलं? आता नाही, आता आता चुकलं नाही काय नाही.
अहो अण्णा काय झालं?
हे अजिबात नाही, अजिबात.
अण्णा झालं काय? पण अहो दर्शन घेऊ दे ना अण्णा आम्हाला.
हे पोरा बाहेर व्हा, चला. ए इथं चल चल हो बाहेर चला.
काय झालं अण्णा?
अजिब बाहेर हो मग सांगतो. इथं आत मोबाईल खेळाता बंद, आजपासून मंदिर बंद. काय कोणाला आत जाऊ द्या तुम्हाला.
अहो अण्णा दर्शन तर घेऊ दे ना.
अरे काय दर्शन घेता तुम्हाला? हाय रे कोणाला टाईप? अजिबात नाही, मंदिरात कोणालाही आज प्रवेश नाही.
असं कसं काय प्रवेश नाही? मी जातो आतमध्ये.
नाही नाही अजिबात बाहेर.
मी जातो.
श्यामे जाल्या माग वय हाय तुम्ही का देवाचं काय करता?
काय
तिथून पाया पडता निघाले परत. मी आजपासून मंदिर बंद.
असं कसं काय बंद?
बघा मग
गावाचं मंदिर आहे ते.
अरे गावाचं मंदिर काय करता रे तुम्ही मंदिरासाठी? हे तर तिथं मोबाईल खेळत होते हे दोघं.
गेम खेळत होता, आउट झालं तुमच्यामुळं, माहिती का?
गेम काय खेळायचं रे मंदिरात? मग घरी खेळायची ना.
हा, त्याला काय होतं मंदिरात?
हा
अरे कोणी झाडलोट करते का काय करते त्याचं? आजपासून मी सांगतो म्हणून मंदिर बंद नाही.
नाही अण्णा मला जाऊ दे, तुम्ही दर्शन घेऊ दे मला. अहो, कसं काय नाही म्हणजे असं कसं?
श्यामा श्यामा भांडवते मार हे व्हायचे
म्हणजे सप्ताह वगैरे करतो का
अण्णा
ज्याले मी बुक्का टाकले अजिबात नाही.
आम्ही?
अण्णा वयाचा मान ठेवते, बुक्का बिक्का नको करू. आम्हाला काय मारता येत नाही का?
हा ए लाव deputy ला फोन, बघू आपण.
पण मग मी तुमचं मान ठेवते वयाचा.
लाव, कस काय जाऊन नाही देत.
हा मग
लावतो
हा बोलो बोलो.
अण्णा जाऊ दे तुम्ही, ऐका माझं.
नाही अजिबात नाही श्यामा, मंदिर बंद बंद.
अहो कशाला deputy ला बोलायला लावता? बंद?
अहो बंद केलंय.
लावतो फोन, लाव.
अरे फोन लाव.
भाऊ कस काय बंद करते लाव. म्हणजे
ओ deputy अहो, काय राव अहो, तुम्हाला नाही ओरडत मी, ते अण्णा आपल्या गावचे.
हा.
अहो मंदिर बंद केलं त्यांनी, दर्शन घेऊन द्यायना आम्हाला कोणाला.
मग
ते म्हणते बंद म्हणजे बंद मंदिर, अजिबात कोणाला जाऊ देणार नाही.
हा.
हे काय पद्धत आहे? हा तुम्ही या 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 या. येऊ राहील deputy, भाऊ कसं काय नाही तुम्ही जाऊ देता.
हा येऊ दे deputy, येऊ दे, नाही तर कोणाला येऊ दे.
हा deputy ला मारे ना तुम्ही आता.
अयो बघा deputy ला.
अण्णा असं नसतं, वयाचा मान ठेवतो आम्ही म्हणून एवढं लगी.
हा मग आले deputy,
अहो deputy आले, उघडाच लागणार आहे. आले ना,
अजिबात नाही, अजिबात
आले आले.
आले deputy, उघडाच लागणार तुम्हाला आता.
नाही, नाही रे,
काय रे कम आरडा लावलाय
या.
अहो deputy अण्णा खुशाल तू देऊळ बंद करून टाकले म्हणजे दर्शन नाही घ्यायचं.
हा.
अण्णा? का म्हणून त्यांना दर्शन उघडा बरं.
नाही नाही, अजिबात नाही deputy. अहो तुम्हाला मी पाहिलं तिथून असं केलं निघून गेले. हेही पोरं तसेच करतात, कोणाला वेळ नाही, मंदिरात कोणी साफसफाईला नाही, स्वच्छता नाही, पाया पडायला नाही. तिथून तुम्हाला आणि सुखाचं ठेवू एवढ्या अपेक्षा करता तुम्ही हे.
अण्णा माणूस लावला ना राव आपण साफसफाईला, म्हणून तर मंदिर स्वच्छ आहे ना.
मग
अरे पण तुमचं काम नाही का? एखाद्या सोमवारी पाणी घातलं, एखाद्याने गुरुवारी पाणी घातलं, आले बसले. मंदिरात बसायला काय झालं? देव नुसतं आणून बसवलाय मंदिर आहे आणि तिथून पळाता इकडं. तुम्हाला पत्ते खेळायला टाइम आहे, जुगार खेळायला टाइम आहे, सिनेमा पाहायला टाइम आहे, आणि हे गेम खेळायच्यात यांना सगळ्यांना टाइम आहे. देवाचं करायला टाइम नाही राहिला का रे? अरे आमच्या पिढीने काय केलं या देवासाठी तुम्हाला माहिती? सप्ते आहेत, सोमवार आहे, गुरुवार आहे, भजन रात्र रात्र भजन चालायचं. कुठे भजन बंद?
मग आम्ही करीत नाही काही सप्तेन ती.
कुठं कुठं कर ए कुठं करतो रे? या हे deputy, हे आगाव पाणी बोलवतो.
मग करतोय आम्ही.
वर्गणी वर्गणी देतो सप्त्याची आणि यात्रा डीजे लावतोय.
मग हा नाचायला.
मग
हा डीजे लावा नाचा आणि देवाचं. अरे देवाला सारं मागाता, सुखाचं ठेव म्हणता, मला हे दे ते दे म्हणता. देवाचं काय करायला नको का रे? आज माव डोकं खवळ त्याच्यामुळे दार बंद केला मी.
अण्णा आता आताच्या पोरांना होतंय का तुमच्यासारखं? कशाला हे करीत बसता उगाच किरकिर करीत बसता, पडू दे त्यांना पाया.
deputy अहो यांनी समजून नाही घेतलं, प्रत्येकाने वेळ नाही दिला, भजन नाही केलं, इथं काकडा नाही केला, हरिपाठ नाही केला. पुढच्या पिढीने काय शिकायचं तुम्ही? आम्ही सगळं सांभाळलं, हे आता पुढच्या पिढीने जपायला नको, हे करायला नको. आता सप्ताह येईल, श्रावण महिना येईल, रोज पाणी घालायला नको इथं मंदिरात कोणी.
अहो पण वेळ कुठे आहे आम्हाला? काम घरचे कामाने जीव चालला इथं.
अरे
यो कामाला जातोय, याचं घरचं काम आहे, आम्ही यायचं कुठून? बसायचं का भजन करीत?
deputy देवासाठी 2 तास काढा हो. भजनाला किती वेळ लागतो? 8ला जमले, 10ला जे त्याच्या घरी जा ना तुम्ही, जेवण झोपा ना, तुमची कामं सारी चालत आहेत. अरे असं करू नका, देव येतो गावाचं ग्रामदैवत, सगळ्यांनी द्यायला पाहिजे. हा आणि कार्ट्यावर तुम्ही जर का इथं मंदिरात हे मोबाईल खेळत आहेत,
कशाला येत असतो रे मोबाईल घेऊन इथं मंदिरात? ते भडकलं ना म्हातारा, आकली तर पात्याने तिकडे घ्यायचं ना मोबाईल घरी आपल्या.
हे यांच्यामुळे आमचं बी दर्शन बंद झालं.
यो गेम शिकवित होता मला.
काय गेम शिकवतो तुम्हाला? घर नाहीत का मंदिरात येता?
लाजा वाटल्या पाहिजे, लाजा थोड्याफार तरी. अरे जरा म्हाताऱ्या माणसांक बघा, देवाक बघा, हे दिलं सोडून जो त्यो अयो सुखाचं ठेव पळाला काय?
बरं जाऊ द्या आता, करू द्या त्यांना दर्शन पोरांना ना काही.
नाही नाही deputy अजिबात दार नाही उघडायचं, अजिबात. मी उघडूनच देणार. आपलं डोसकं आता फिरलंय
तुम्ही बी काय कधी कधी हाताला भेटाता मला कळत नाही राव.
ना, काय नाही.
उगाच आपलं गावातलं मंदिर तुम्ही बंद करून ठेवलंय उगाच आपलं.
हे सगळं करायची तयारी ठेवावं लागणार आहे तुम्हाला, हे करावं लागणार आहे, पुढच्या पिढीला हे शिकावं लागणार आहे.
हे चला बाबू, चल चला. ते नाही ऐकणार ते मला माहिती आहे. अण्णा एकदा नाही म्हणलं नाही. चल बाबा चल लवकर.
अरे काय पाहतो माग ते एक 15 किलोवाला उचलायला.
चल Jalu आला का? चल.
आले घरी पकवान आणला का?
वा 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 पोरा हो, अरे तुम्हाला चांगली बुद्धी सुचली रे.
अण्णा.
अण्णा हे बघ, तुम्ही सांगितलं ना आम्ही ऐकलं, असं होईन का कधी?
अरे वा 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 शाबास.
होय, तुम्ही सांगितलं ना आम्ही लगेच घेऊन आलो. हे बघा आता पकवान आणला, सगळ्या वस्तू जिकडे तिकडे विकारल्या होता.
वा वा जालू, अरे बुद्धी चांगली सुचली तुला.
<laughs>
बरं झालं बरं झालं.
पेटी आणली अण्णा.
पेटी आणली, टाळ आणले तर विना आणला.
ए आता भजन नियमित भजन हा.
तुम्ही म्हणता त्या वारी भजन नियमित होणार अण्णा आता.
एकादशी, चतुर्थी, सोमवार, गुरुवार संध्याकाळी 8 वाजता.
आता तुम्ही काळजी करू नका.
हा हा,
आता तुम्हाला गावामध्ये येत ना गुरुवारी एकादशी दिवशी, चतुर्थी दिवशी तुम्हाला भजन दिसणार म्हणजे दिसणार. आणि आम्ही आता सगळे शिकणार, सगळं व्यवस्थित करणार आता, बरं का?
आता आणलंय ना, आता आपण सुरुवात करू आधी आता.
चालते चालते.
तुमच्या पिढीने आमच्या पिढीने आणून सोडलं, आता आमची कर्तव्य आहे की आमच्या पुढच्या पिढीला यांना द्यायचं.
खरंय.
आता तुम्ही काळजी करू नका. बरं आता तरी मंदिर उघडा. हा, आता देवाला बंद करून ठेवलं.
उघडीतो उघडीतो उघडीतो. या या सगळे या आता या.
होय, या या, चला सगळे आणणार रे.
या बाप्पा बाप्पा, अरे काय बुद्धी सुचली लेकरांना देवा. चला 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 जालूचा, चला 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 चला.
या या. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखमा देवी वर, बाप रखमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, अरे रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी जय जय राम, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. संदीप भाऊ, अशोक भाऊ आलेत. आता अशोक भाऊच्या हातची म्हणजे तुमची गवळण झाली पाहिजे.
गवळे
अशोक भाऊ गवळण.
गवळा
हा, या पुढं.
घे
माऊली टाळ घ्या.
टाळ आहे ना, चला.
ऐका. हा,
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग,
राधे तुला पुसतो गोंगडीवाला ग, राधे तुला पुसतो गोंगडीवाला
ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
ए राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
घोंगडीवाला कांबळीवाला कांबळी घोंगडीवाला ग.
घोंगडीवाला तांबडीवाला तांबडी घोंगडीवाला ग.
घोंगडीवाला कांबळीवाला कांबळी घोंगडीवाला ग.
घोंगडीवाला तांबडीवाला घोंगडीवाला तांबडीवाला.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
ए राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग,
जमुनिया पोरा यमुनेच्या तीरी वाटीत गोपाळ काला ग.
जमुनी पोरा यमुनेच्या तीरी वाटीत गोपाळ काला ग.
जमुनी पोरा यमुनेच्या तीरी वाटीत गोपाळ काला ग.
जमुनी पोरा यमुनेच्या तीरी वाटीत गोपाळ काला ग.
ए राधे पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
रात्री माझ्या मंदिरी आला निरोप सांगून गेला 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 ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
जनी मने विठू सावळा गळा वजंती माळा ग.
जनी मध्ये विठू सावळा गळावी त्यांच्या माळा ग.
जनी मने विठू सावळा गळा वजंती माळा ग.
जनी मध्ये विठू सावळा गळावी त्यांची माळा ग.
राधे राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग.
घोंगडीवाला तांबडीवाला तांबडीवाला घोंगडीवाला.
घोंगडीवाला कांबळीवाला कांबळी घोंगडीवाला ग.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत.
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग,
राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग, राधे तुला पुसत घोंगडीवाला ग,
राधे तुला पुसत घोंगडीवाला, राधे तुला पुसत घोंगडीवाला.
हा.
वा माऊली, मस्त मस्त मस्त, छान म्हणले असे पाहून. अण्णा कस काय झाली मग आता? अण्णा खुश झाले आज. आणि आता दर गुरुवारी भजन होईल, दर गुरुवारी भजन होईल.
चालतंय.
परत जर अण्णा म्हणले एकादशीच्या दिवशी भजन होईल, चतुर्थीच्या दिवशी भजन होईल. नित्य नियमाने त्यावेळेस सगळ्यांनी इथं जमायचंय. हा चला आता घ्या घ्या, चला बरं वाटलं, व्यवस्थित ठेवून द्या.
जय हरी बाबा, बरं वाटलं पोरा.
आणि हे सगळं एका आपल्या इथे एका ठिकाणी नेऊन.
भगवान की जय.
जय.
अरे अण्णा, आम्ही शिकतो ना हळूहळू, आहे का नाही?
भारी झालं.
हा.
काय माऊली?